या बातमीचे प्रायोजक आहेत आळंदकर रॉयल किड्स झोन शॉप नंबर चार राहत सेंटर पार्क सिद्धेश्वर पेठ सोलापूर श्री प्रतिष्ठानचा अभिनव उपक्रम सैनिकांसाठी अष्ट्याहत्तर हजार राख्या पाठवून दिला सामाजिक संदेश महाराष्ट्र सरकारने राबवलेल्या लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपयाचा पहिला हप्ता असे दोन महिन्याचे तीन हजार रुपये माता भगिनींच्या खात्यात जमा झाल्याने माता भगिनीमध्ये आनंदाचं वातावरण आहे ऐन रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळाल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तसेच भारतमातेचे रक्षण करणाऱ्या सैनिकांसाठी प्रेम आदर व्यक्त करण्यासाठी शनिवारी शहरातील पूर्व भागात अनेक ठिकाणी अभिनव उपक्रम घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार आणि नेहमी श्री प्रतिष्ठानच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह देशाचं रक्षण करणाऱ्या सैनिकांसाठी तब्बल अष्ट्याहत्तर हजार आख्या पाठवून दिल्या यावेळी पूर्व भागातील माता भगिनींनी श्री प्रतिष्ठानचे सर्वे सर्व श्रीनिवास संघा यांना राखी बांधून आपले प्रेम व्यक्त केले श्री प्रतिष्ठानच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून श्री प्रतिष्ठानने या उपक्रमातून महाराष्ट्राला एक प्रेमाचा संदेश दिला या कार्यक्रमाला श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास निवांगा देवा विटकर तुषार जक्का बालाजी श्री चुप्पा ॲडवोकेट संदीप संघा संतोष दागडे अंबादास कुडक्या लखन दागडे प्रियंका संतोष दागडे पत्रकार अशोक सामल वैजनाथ उगडे यांच्यासह श्री प्रतिष्ठानचे पदाधिकारी सह सहकारी करते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ले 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 नमस्कार. आज या ठिकाणी आपण महाराष्ट्र शासनाने राबवलेल्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आपल्या सगळ्यांना तीन तीन हजार रुपये खात्यात जमा झालेले आहे जेणेकरून आपल्या माता भगिनींना एक उप उपहार म्हणून रक्षाबंधनाच्या निमित्त महाराष्ट्र प्रदेशाचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व तसेच अजितदादा पवार यांनी राबवलेल्या उपक्रमामुळं आपल्या सगळ्या माता भगिनींना आपल्या खात्यात दीड हजार रुपये दर महिना येणार आहे तसेच एक उपक्रम वर्षाला तीन गॅस आपल्याला फ्री देण्यात येणार आहे मुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळेस योजना राबवलेल्या आहेत व तसंच भविष्यात आपल्या सगळ्या माता भगिनींना व समाजातील प्रत्येकांना शाखाचे योजने स आज आपण लाडकी बहीण योजना प्रत्येकाला पोहोचले येणाऱ्या काळात बी श्री प्रतिष्ठान शासनाला जो जो योजना काढेल हॉस्पिटल असू द्या तुमचं बिडी कारखाने का असू द्या अशा कुठल्याही योजनेसाठी आम्ही आजच्या जर आपली सर दिवसभर मी पाहिजे सर मम्मी बी बिडील जे असून मी एपड की बिडील लागणे पेटे काही नव्हता कारण दहा वर्ष निश्चय बनवलं असं ऍक्च्युली मजुरी वाढ गावाले याला साधा कष्टको शंभर रुपये वडसाई दिवसभर कष्टं पूर्ण महिन्याला ऐद हजार रुपये तिराव आईद हजार रुपये डेट इथं गडपे चार अवघड ॲक्चुअली मुद्दा मी एवढं माझे मला एवढं माझे सध्या मनस्थिती मला पोटला अडकले मस्त इटला मनाची विचारव भविष्यला मनात एवढं पण वाला कसं म्हणा निलवडाले आणि मी केमे मारचलो नाही आणि मी जोरतोन चपते आवाज लेखते नाही तेलसरी मी लोकल आडगा पण टेन चपा पण तेव्हा